नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला कधी असा विचार आला आहे का, आपण जर सकाळी लवकर उठलो तर आपला दिवस किती बदलू शकतो? आज मी तुम्हाला माझा पाच वाजल्यापासून तर दुपारी दोन वाजेपर्यंतचा रुटीन दाखवणार आहे, जिथे मी माझ्या दिवसाची सुरुवात फ्रेश एनर्जीने करते आणि कामं, फिटनेस, त्याचबरोबर कुटुंबाचा परफेक्ट बॅलन्स ठेवते. आणि जर तुम्हालाही असाच प्रोडक्टिव्ह दिवस हवा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुमचं सकाळपासूनचं थोडंसं रुटीन दाखवा, पण काय होतं सकाळी सकाळी ना शूट करायला फारसा असा वेळ भेटत नाही, तरीसुद्धा तुमच्या आग्रहास्तव आज हा मी व्हिडिओ करते. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर चला सुरुवात करू. तर माझ्या दिवसाची सुरुवात ही सकाळी पाचलाच होते. तर मी रात्री पाचचा गजर लावून ठेवते. तर इथे पहा, आता हा माझा पाचचा गजर झालाय. आता मी लगेच पटकन असं उठले. तर उठल्यावरती ना लगेच आपले आथुरणांच्या वगैरे मी ना घड्या घालून घेते. तर आता इथे ना मी किचनमध्ये आली आहे. तर उठल्या उठल्या आहे ना मला अनिशापोटी असं गरम पाणी प्यायची सवय आहे. तर असं आपण उठल्यावरती ना थोडंसं कोमट पाणी पिलंच पाहिजे, ते आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं असतं आणि आपलं पोटसुद्धा व्यवस्थित असं साफ होतं. म्हणून मी एक ग्लास पाणी दररोज असं पिते. आणि तोंड धुतल्यानंतर आहे ना मी लगेच परत किचनमध्ये आले आणि मिस्टर आहे ना सकाळी लवकर जातात, त्यासाठी त्यांच्यासाठी ना मी आता भाजी चपाती करून घेते. तर इथे पहा मी पटकन असं आता पीठ पण मळून घेतलं, एका बाजूला भाजीसुद्धा शिजायला टाकली आहे. तर आता भाजी चपाती माझी झाली आहे. मिस्टरांचा टिफिन भरून घे दिला, ते सहा वाजताच कामावरती जातात. तर टिफिन करून झाल्यानंतर आहे ना म्हणजे आपली भाजी चपाती झाल्यावर मी किचन वगैरे व्यवस्थित स्वच्छ पुसून घेते. आणि किचन पुसून झालं की लगेचच रात्री जी डिशवॉशरमध्ये भांडी घासायला लावलेली असतात ना, ती स्वच्छ झालेली भांडी आहे ना परत जागच्या जागी सर्व अशी लावून देते. तर फ्रेश झाल्यानंतर आहे ना मी कपडे चेंज केले आणि इथे खाली आहे ना आमच्याकडे मोठं असं गार्डन आहे, तिथे मी आता राऊंड मारायला आली आहे. तर माझं हे रुटीनच आहे, मी दररोज सकाळी अर्धा तास तरी ना मस्त असं फास्ट राऊंड मारते. तर इथे आमचं पोडियम फोरला आहे ना मस्त मोठं असं गार्डन आहे, राऊंड मारायलासुद्धा भरपूर जागा आहे, सर्व बाजूने मस्त असे झाडे वगैरे आहे त्या, आणि हवासुद्धा एवढी मस्त असते ना थंड, राऊंड मारायला खूप असं भारी वाटतं. आणि सकाळी सकाळी ना असा राऊंड मारला ना एकदम मस्त असं फ्रेशच वाटतं. आणि असा राऊंड मारल्यामुळे ना आपला दिवससुद्धा एवढा भारी जातो ना, पूर्ण दिवसभर बिलकुल असा कंटाळा वगैरे येत नाही, पूर्ण दिवस असा फ्रेश वाटतं. आता सध्या उन्हाळा चालू आहे ना, त्यामुळे उजेडसुद्धा लवकरच पडतो. तर राऊंड मारून झाल्यानंतर आहे ना मी थोडेसे प्राणायाम वगैरे केले. तर थोडेसे प्राणायाम केल्यानंतर आहे ना मी आता घरी आली आहे. घरी आल्यावरती ना थोडेसे असे पडदे बाजूला केले, तर मस्त असं कोवळं ऊन येते खिडकीमधून, तिथेच मी अशी मॅट टाकते आणि थोडासा आहे ना योगा करते बसून. तर इथे घरी मी असं खूप जास्तीचा योगा करत नाही, पण थोडाफार आपला सूक्ष्म योगा करते, स्ट्रेचिंग वगैरे करते. सूक्ष्म योगा झाल्यानंतर आहे ना मी थोडेसे सूर्यनमस्कारसुद्धा करते. सूर्यनमस्कार केल्यामुळे काय होतं, पूर्ण बॉडीचा आपला व्यायाम होतो आणि मस्त असं वाटतं, एनर्जी येते थोडीशी.
तो योगा आटपल्यानंतर आहे ना मी थोडा वेळ बसते आणि लगेच फ्रेश होते, मस्त अशी आंघोळ वगैरे करून घेते. तर आंघोळ झाल्यानंतर आहे ना मी लगेच आपलं घरातील थोडीशी साफसफाई करते. तर सध्या उन्हाळा चालू आहे ना, भरपूर अशी धूळ येते घरामध्ये. जेव्हा पावसाळा चालू होता तेव्हा एवढी काही धूळ येत नव्हती, पण आता दररोज कितीही तुम्ही पुसा धूळ अशी येतच राहते. तर इथे मी आता आहे ना सोफा वगैरे व्यवस्थित झटकून घेतलं. आणू आणि मीरा लहान आहे ना, तर ते काही पण सोफ्यावर खात बसतात, मग कचरा पाडून ठेवतात, म्हणून थोडंसं मी सर्व झटकून घेतलं. त्याचबरोबर टिपॉय वगैरे चांगला पुसून घेतला. खूप अशी धूळ बसते दररोज. टिपॉय वगैरे पुसून झाल्यानंतर मी लगेच आहे ना टी व्ही टेबलसुद्धा पुसून घेतला आणि कॉलिन थोडंसं टाकलं ना लगेच मस्त असं साफ होतं, व्यवस्थित मस्त असं चकाचक होतं. हे माझं असं दररोजचंच काम आहे आणि असं साफसफाई करायला आहे ना दररोज केली तर वेळसुद्धा जास्त लागत नाही. पाचच मिनटात असं पाच ते दहा मिनटामध्ये सर्व हॉल आहे ना पूर्ण असं साफ करून होतो. तर मी हे दररोजच असं इथे कपडा मारत असते, त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही. आणि हा ग्रेनाईटसुद्धा व्हाईट आहे ना, त्यामुळे त्यावरती ना बिलकुल अशी धूळ सापडत नाही, लगेच दिसते. मी कॉलिन टाक असं दररोज कॉलिन टाकत नाही, असं दोन दिवसातून कॉलिन टाकते. फक्त आपण एक कपडा जरी मारला ना तरी पण आहे ना मस्त असं स्वच्छ निघतं लगेच. तर इथे लॅपटॉप होता, त्यावरती पण थोडासा कपडा मारून घेतला मी. तर इथे आता माझं पूर्ण हा ग्रेनाईट पुसून झाला आहे. आणि थोडंसं पहा इथे आपण काही साफसफाई केली ना, स्वच्छ केलं ना, किती भारी वाटतं, एकदम मस्त असं फ्रेश वाटतं घरामध्ये. तर खालचे कॅबिनेट आहेत ना ते सुद्धा मी व्यवस्थित लगेच पुसून घेतले. तर दररोज असं आतमधून करत नाही, फक्त बाहेरूनच आहे ना हे दरवाजे वगैरे असं पुसून काढते किंवा मग दहा पंधरा दिवसातून आहे ना पूर्ण खाली करून मस्त असं पुसते. तर इकडे मंदिराच्या बाजूचा आहे ना टेबल, तो सुद्धा खूप असा धूळ बसली होती त्यावरती, तो पण मस्त असा पुसून घेतला. तर टिपॉय टेबल वगैरे सर्व पुसून झाल्यानंतर आहे ना मी सर्व घराला आहे ना मस्त असं झाडू मारून घेते. पहिला किचनमधून झाडू मारून घेतला, आता हॉलमध्ये आली आहे, पूर्ण घराला असं झाडू मारते. नंतर कामवाल्या ताई येतातच, पण मी त्या अगोदर सकाळी एकदा झाडू मारून घेते आणि नंतर मग देवपूजा वगैरे करायला बरं पडतं. झाडू मारून झाल्यानंतर आहे ना मी देवांची पूजा करून घेतली, मस्त असं धूपसुद्धा लावलं, अगरबत्ती लावली. तर देवांची पूजा करण्या अगोदर नाही इथे मी उंबरा आहे ना त्यालासुद्धा मस्त असं ओला कपडा मारून घेतला होता. आता तिथे आपली लक्ष्मीची पावलं असतात ना तिथंसुद्धा मी फुलं ठेवून घेतली आणि बाहेर एक अगरबत्ती लावली. तर देवपूजा झाल्यानंतर इथे मी रूम फ्रेशनरसुद्धा लावते, त्यामुळे ना घरामध्ये मस्त असा सुगंध येतो आणि खूप असं वातावरण फ्रेश राहतं. तर देवपूजा वगैरे आटपल्यानंतर आहे ना आता वाजलेत बरोबर आठ. तर आता मी नाश्त्याची तयारी करून घेते. तर आता आठ वाजलेत, ते मी किचनमध्ये आली आणि लगेच असं आहे ना एका गॅसवरती दूध तापायला ठेवलं आणि दुसरीकडे आहे ना चहासुद्धा ठेवला आहे. आता नाश्त्याची तयारी करून घेते. तर आज नाश्त्यामध्ये मी पोहे बनवणार आहे, त्यासाठी आता आहे ना कांदा कापून घेते, म्हणजे जे आपल्याला पोह्यांसाठी काही लागते ती सर्वच आता तयारी करून घेते. तर इथे माझं पोह्यांसाठी कांदा, कोथिंबीर, मिरची सर्व कापून झाले. आता गॅसवरती मी कढई तापत ठेवली आहे, पटकन पोहे बनवून घेते. तर तेल चांगलं गरम झालंय, त्यामध्ये आता शेंगदाणे घातलेत.
शेंगदाणे ना पोहे करताना मस्त असे लालसर तळून घ्यायचे. असे शेंगदाणे चांगले उकलेपर्यंत छान तळून घ्यायचे, कुरकुरीत झाले पाहिजे. ते पोहे खूप छान लागतात खायला. तर पोहेसुद्धा मी भिजवून ठेवले होते बाजूलाच. कांदा वगैरे चांगलं परतून झाल्यानंतर इथे पहा मी पोहेसुद्धा आता टाकून घेतलेत. पोहे करायला काही खूप जास्त वेळ लागत नाही, लगेच झटपट पोहे तयार होतात. तर इथे माझे पोहेसुद्धा आता तयार झालेत. तर मी पटकन लगेच माझ्यासाठी पोहे वाढवून घेतले आणि एक कप चहासुद्धा घेतला आहे. तर पुढे जाऊन हॉलमध्ये आहे ना आता बसून मस्त आरामशीर आता पोहे खाते. तर पोहे खायला घेतले तेवढ्यात आमची अनुसुद्धा उठली आणि आली माझ्या बाजूला. तर इथे आता माझे पोहेसुद्धा खाऊन झाले, साडेनऊ वाजले होते. अर्धा तास इकडे तिकडे थोडंसं काम केलं मी आणि नंतर आहे ना मग आमच्या मीराला आहे ना दहा वाजता मी आंघोळ घालते. तर आता वाजलेत दहा. तर मीराला पण मी आता मस्त अशी आंघोळ घालून घेतली. तर मीराला काही खेळायला दिलं तरच ती जागेवर बसती, नाही तर बिलकुल अशी पावडर वगैरे लावून देत नाही. कपडेसुद्धा पटकन असे घालून देत नाही, सारखी इकडे तिकडे पळत असते. तिला पावडरचा डबा दिलाय खेळायला म्हणून थोडी आपली गप्प बसली जागेवर. तर सून माझी डॉक्टर आहे, तिचा नऊ ते सहा जॉब असतो, त्यामुळे मीराला वगैरे सर्व असं मलाच बघावं लागतं. तिची आंघोळ समजा खाणं वगैरे सगळं मीच बघते. तर मीराचा मस्त आता इथे नट्टापट्टा झालाय, कपडे वगैरे घालून झाले. तर आता मीरा व्यवस्थित फ्रेश झाली आणि मस्त अशी खेळायला लागली आहे. ती खेळतीये तोपर्यंत म्हटलं आपली दुसरी कामं उरकून घ्यावी. तर इथे आता कपडे आहेत ना ते मशीनला लावून देते. तर मशीनमध्ये आता मी कपडे टाकून घेतले आणि मशीन आता आहे ना पावडर वगैरे टाकून आहे ना लावून देते. आणि मशीनच्या वरती आहे ना तो ड्रायर आहे, त्यामुळे कपडे वगैरे वाळत घालायचं काही टेन्शन नाही. खाली मशीन झाली की लगेच वरती ड्रायरमध्ये मी टाकून देते. तर मशीन लावून झाली आहे. तर आता इथे आहे ना डिशवॉशर आहे माझा. सकाळपासून जी भाजी चपाती केली त्याचे भांडे, त्याचबरोबर ती नाश्त्याचे भांडे सर्व असे खूप आता साठले होते, बेसिंग फुल झालं होतं. तर ते सर्व आहे ना थोडेसे मी आता खरकटं वगैरे काढून आहे ना हिसळून घेते, म्हणजे ते डिशवॉशरमध्ये लावायला बरं पडतं. तर आता लगेच हे सर्व भांडे आहे ना मी डिशवॉशरमध्ये लावून देते. सर्व भांडे असे डिशवॉशरमध्ये बसतात, घासायला काही फार एवढे भांडे राहत नाही. एक घात दोनच फक्त ॲल्युमिनियमचे भांडे आहेत, तेच फक्त घासावे लागतात हाताने. आणि ॲल्युमिनियमचे पण भांडे आमच्याकडे फारसे नाही आहेत, एक दोनच आहेत, ते सुद्धा मी आता कमी करणारच आहे. कारण डिशवॉशरमध्ये ना ॲल्युमिनियमचे भांडे राहत नाहीत, घासून निघत नाही व्यवस्थित. आणि तसंही ॲल्युमिनियमचे भांडे वापरलेले चांगलं नसतंच. तर इथे पहा सर्व भांडे मी आता लावून दिलेत, पण डिशवॉशर काही लगेच असं चालू करणार नाही. जेव्हा आमची दुपारची जेवणं वगैरे होतात तेव्हाचे भांडे पण टाकून नंतरच मग डिशवॉशर लावून देतो. आणि डिशवॉशरचा पण तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा मला, मग त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवेल. तर भांडे लावून झाल्यानंतर आहे ना किचनवरती मी आता व्यवस्थित कपडा मारून घेतला, कारण पोहे केल्यावरती मी काही गॅस वगैरे पुसलं नव्हतं. मग आता लगेच एक कपडा मारून घेते. तर असं आपण केलं ना तर गॅससुद्धा बिलकुल आपला खराब होत नाही आणि किचनसुद्धा खूप मस्त असं फ्रेश राहतं, बिलकुल असा पसारा बिलकुल दिसणार नाही तुम्हाला.
माझं असं नेहमीचंच आहे, गॅसवरती थोडा जरी काही स्वयंपाक केला ना लगेच मी किचन आणि गॅस पुसून घेते. तर आमची मीरा झोपल्यानंतरच मी ही कामं आहे ना सर्व अशी पटापट करून घेते. तर सकाळी भाजी चपाती केली होती, पण मला दुपारी भाकरी खायची सवय आहे, मग मी दुपारून आहे ना जरा एक दोन भाकरीच टाकते. एक टाईम चपाती एक टाईम भाकरी असंच असतं, पण आज आहे ना आम्हाला तिघांनाही भाकरीच खायची होती, म्हणून आहे ना मी आता पटकन तवा तापायला ठेवला आहे आणि दोन तीन भाकरी पटकन टाकून घेते. असं दररोजच नाही करत, पण कधी कधी दुपारून मी भाकरीच खाते आवडीने. त्यामुळे सकाळी मी खूप अशा जास्त चपात्या नव्हत्या केल्या, फक्त मग मिस्टरांचा आणि मुलाचा डब्बा होईल एवढ्याच अशा चपात्या केल्या होत्या. तर आता वाजले होते साडेबारा. साडेबारा वाजता आहे ना मी आता ह्या दोन तीन गरम गरम भाकरी टाकून घेते. नंतर मग एक दीडला आम्ही जेवतो. भाकरी करायला काही तसाही खूप जास्त वेळ लागत नाही, पण मीरा झोपलेली आहे ना म्हणून म्हणलं आत्ताच पटकन करून घेते, कारण उठल्यावरती ना ती बिलकुल काही करून देत नाही. आपण किचनमध्ये आलो की लगेच किचनमध्ये येऊन ये ना पायाला धरून उभीच राहते, बिलकुल काही काम करून देत नाही. नाहीतर गरम गरम भाकरी जेवढी आपण करू ना तेवढी छान लागते. तर भाकरी पण माझ्या करून झाल्यात आणि इथे अंडा करीसुद्धा केली आहे. इथे माझा स्वयंपाक तयार आहे. तर इथे मीरासुद्धा झोपेतून उठली आहे आणि तिच्यासोबत आणू खेळती आहे. तर मी पण आता त्यांच्यासोबत बसले जरा. तर सगळी कामं आटोपले की मी मीरासोबत नेहमीच अशी खेळत असते, टाईमपास होतो जरा. आणि अजूनसुद्धा अशी मधल्या वेळात आहे ना खूप अशी छोटे मोठे कामं असतात, मीराला खाऊ भरवणे, आणि तुम्हाला तर माहितीच आहे लहान मुलांचे किती छोटे मोठे कामं असतात, तीसुद्धा मी करत असते. पण आपण लवकर उठल्यामुळे ना बिलकुल आपल्याला असं आळस वगैरे येत नाही, मस्त असं फ्रेश वाटतं, कितीही कामं करा बिलकुल असं थकवा वगैरे जाणवत नाही. आणि मीरा आणि अनुसोबत आहे ना कधी टाईम निघून जातो कळतच नाही, मस्त असं वाटतं दोघींसोबत खेळायला. अनु काही अशी दररोज येत नाही, पण कधी कधी येते. आणि दोघींची एवढी मस्ती चालू असते ना, जे अनु घेईन तेच मीराला पाहिजे असतं. दोघी खूप असे मस्ती करत असतात, एकच वस्तू दोघींनाही पाहिजे असते. सगळी घरातली कामं आणि मीरासोबत जो टाईम स्पेंड करते मी, त्यामध्ये कधी दोन वाजतात कळतच नाही, पटकन असं वेळ निघून जातो, खूप मस्त वाटतं. आणि नंतर जेवल्यानंतर आहे ना दुपारी सहसा असं मी झोपत नाही, पाहिजे तर मग थोडा वेळ टी व्ही वगैरे बघते, नाही तर यूट्यूबवर काही असे रेसिपीज वगैरे बघत बसते. असं आहे माझं पाच ते दोन वाजेपर्यंतचं रुटीन. आणि आत्ता जे मी तुम्हाला रुटीन दाखवले ना त्या पुढीलसुद्धा रुटीन तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये तसं सांगा, त्यावरतीसुद्धा मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर चला परत भेटू आपण अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.